सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक ऊर्जायन एपिसोड पंधरामध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज सुप्रसिद्ध कवी, माजी कृषी शासकीय अधिकारी माणिकरावजी खोब्रागडे यांच्या घरी सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल आलेलं आहे. मित्रांनो, आपण ज्येष्ठ कवी काट्यांनी दिले शहाणपण हा त्यांचा अतिशय गाजलेला संग्रह आहे. विविध संघटनांमध्ये, आंदोलनामध्ये, विविध कार्यक्रमामध्ये त्यांचा हमखास सहभाग असतोच आणि आपली भूमिका फार ठामपणे मागतात. त्या भेटूया आपण माणिकरावजी खोब्रागडे यांना भेटू भेटा आपण भेटूया. जय भीम खोब्रागडे साहब, जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
तर आज आपण माणिकरावजी खोब्रागडे यांच्याशी दिलखुश चर्चा करणार आहोत. म्हणजे एक ती मुलाखत नसून एक गप्पा गोष्टीचाच कार्यक्रम आहे. तर मी खोब्रागडेजी यांना विचारतो की आपण विविध विविध संघटनांशी जोडलेले आहात, विविध कार्यक्रमामध्ये आपली भेट होत असते आणि एवढंच नाही तर आपल्याला आपण साहित्य क्षेत्रामध्ये एक नाममुद्रा आपण उमटवलेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण कार्यक्रमात, सामाजिक क्षेत्रात, आंदोलनाच्या ठिकाणी आपली हजेरी, आपले विचार असतात. तर मी आपल्याकडनंच आपल्या बालपण कसं गेलं, शिक्षण कसं झालं आणि आपला जीवनप्रवास कसा काय झाला याबद्दल मी आपण माहिती सांगितलं तर आम्हाला बरं वाटेल.
अच्छा, जय भीम.
बोला सर. जय भीम. जय भीम.
हां, आता आपण माझं बालपण विचारलं तर आमचे वडील शेतकरी, मौजा गुजगव्हाण, त्यावेळचा वरोरा तालुका होता, आता चिमूर तालुका आहे.
हां.
आणि चिमूरवरून ते तेवीस किलोमीटरवरती आमचं गाव आहे. एकोणीसशे पन्नास ते साठच्या दरम्यान आमच्या गावाला ऐंशी ते नव्वद घरं यांची एक लोकसं म्हणजे एक घरांची संख्या आहे आणि त्यामध्ये एकोणतीस तीस कुटुंब बौद्ध समाजाची आहेत, बाकीचे इतर समाजाचे आहेत. माझ्या लहानपणामध्ये आमच्या गावाला फक्त म्हणजे खेड्यामध्ये जो विटाळ असतो, अस्पृश्यता असते, तर ते घरामध्ये येऊ देत नव्हते किंवा अंगणात सडा टाकला तर त्या तिथे येऊ देत नव्हते.
हां, हां. हां, हां, हां.
हां, आणि पाणी दुरून द्यायचे, जेवणसुद्धा दु दुरून द्यायचे.
हं, हं.
कधी कधी काही कार्यक्रम असला तर फुटक्या कपबशीमध्ये चहा द्यायचे, असं आठवते.
हां, हां. अरे वा! हं.
बाकी आमच्याकडे शेती भरपूर होती माझ्या वडिलाकडे आणि आमच्याकडे एक हिंदू धर्मीय एक हिंदू लोक नोकरीनं असायचे आमच्याकडे.
हां, हां. हं. हां, हां.
त्याच्यामुळे आम्हाला ते विटाळाचा अस्पृश्यता तेवढा म्हणजे खेड्यात असताना काही वाटलं नाही, म्हणजे आमच्या गावाला असं काही वाटलं नाही.
हं.
तर माझा जन्म सात सप्टेंबर एकोणीसशे पन्नासला झाला.
हं.
तर झाल्याच्यानंतर <clears throat> त्याच्या आधी मला दोन भाऊ होऊन गेले आणि ते मरण पावले. त्याच्यामुळे माझ्या वडिलाचा मी म्हणजे जास्त लाडका होतो.
हां. हां, हां.
<chuckles> हां, आणि ते मुलं म्हणजे गरिबी आणि आणि अज्ञान, त्याच्यामुळे ते दोन्ही मुलं ग म्हणजे मरण पावले.
अरे वाह! हं. हां, हां, हां. हं. हं.
वेळेवर काय उपचार होऊ शकले नाही.
हां, हां.
आता त्याच्यामुळे माझे वडील मला सोडत नव्हते.
हां, हां.
कुठेही गेलं म्हणजे शेतात जा, जंगलात जा, बाजारात जा, कुठेही जा, तर माझा सहवास माझ्या आईपेक्षा माझ्या वडिलासोबत जास्त राहिला लहानपणापासून.
हं. हां, हां.
आणि माझ्या माझे वडील मला घेऊन झोपायचे.
अरे वाह, वाह!
<chuckles> हां, तर असा तर जेव्हा मी शाळेत जायचं असं ठरवलं, म्हणजे वडिलांनी मला सांगितलं की तुला शाळेत जायचं आहे, पुढच्या आठवड्यामध्ये तुला शाळेत टाकतो.
हां, हां. हां, हां. हं. हां.
तर मी म्हटलं ठीक आहे बा.
हं.
आता त्यावेळेला मग गावची मुलं शाळेत जायला निघाली आणि मी त्यांच्यासोबत जायला निघालो आणि शाळेत गेलो.
हं.
राळेगाव तिथून दोन किलोमीटर आहे. त्या शाळेत गेल्याच्यानंतर मास्तरने मला, "अबे तू असा कसा आला, चड्डी काय झाली तुझी, बिना चड्डीने आला, <laughs> चल जा घरी जा, चड्डी नेसून ये."
हां, हां. हं, <chuckles> हं.
म्हणजे असा तो पहिला प्रसंग आहे. तर मला आठवते दहा जुलै एकोणीसशे प छप्पनला माझ्या वडिलांनी त्या शाळेमध्ये माझं नाव दाखल केलं आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला.
हां, हां. हां, हां. काय म्हणजे कोणती शाळा होती?
अ? प्राथमिक शाळा होती.
हां, हां.
हां, प्राथमिक जिल्हा परिषदेची श शाळा होती.
म्हणजे जिल्हा परिषदची शाळा. हां, हां.
तर त्यावेळेला जे शिक्षक होते तर ते शिक्षकही फार मायाळू होते.
हं.
एक झाडे गुरुजी होते, एक वाघमारे म्हणून होते, एक कोटकर म्हणून होते.
हां, हां. हां. हां, हां.
सगळे माझ्यावर प्रेम करायचे.
हं, हं.
आणि मी वर्गात सगळ्यात लहान होतो, परंतु जरा जास्त इबलीस होतो.
हं, हं. अरे वाह, वाह!
हां, त्याच्यामुळे आणि कोणतेही कामं सांगले की मी क नाही नाही म्हणायचा.
हां, हां, हां. हं.
म्हणजे कुठलेही कामं.
हं.
मग त्या तिथे आप्पाजी कारेकार म्हणून होते, त्यांच्या
हं.
व्हरांड्यामध्ये म्हणजे गाईच्या गोठ्यामध्ये ती शाळा भरायची.
हां, हां.
आणि ते गाई गायकी गाई घेऊन जायचा, गोठा रिकामा व्हायचा, तेव्हा आम्ही ते खराट्याने ते जागा झाडून काढायचे आणि त्या ठिकाणी आपले पोते सोबत आणलेले पोते टाकायचे आणि बसायचे आणि आमची शाळा सुरू व्हायची.
हां. हां, हां. हं. हां, हां. हां, हां.
मग संध्याकाळी आमची शाळा सुटली की त्याचे परत आणखी गाई येऊन <laughs> हां, तर असा तो प्रवास राहायचा.
हं, हं. गाई येऊन जायचं, बरोबर आहे.
परंतु जेव्हा हिवाळा यायचा, हां, तर तेव्हा मग त्यांच्या गाई सगळ्या म्हणजे शेतात राहायच्या तिकडे.
हां, हां. हं, हं.
तर मग त्यावेळेला मग आम्हाला काय करायचे की म्हणजे शुक्रवार दिवशी अर्ध्या दिवसात सुट्टी राहायची, बाजारचा दिवस राहायचा.
हां, हां, हां.
तर गुरुजी आम्हाला ते शाळेची जागा सारवायला लावायचे.
हं. अरे वाह! हां.
हां, मग आम्ही शेण गोळा करायचे आणि बकेटमध्ये पाणी आणायचं आणि लाकडा आपल्या बांबूचा एक दांडू राहायचा, त्याच्यामध्ये बकेटमध्ये असा शिरवायचा आणि ते दोघंजणं आम्ही मिळून त्या विहिरीचं पाणी आणायचे.
हं. हां, हां. बकेटमध्ये. हां, हां, हां. हं. हां, हां, हां.
आणि दुसरे बाकीचे जे काही विद्यार्थी, मोठे विद्यार्थी होते, ते विद्यार्थी ते शेणाचा गरगडा करून ते कसं सारवायचे.
हां, हां, हां. हां, हां, हां.
हां, आणि मग शनिवारी आम्हाला सुट्टी द्यायचे.
अरे वाह!
<chuckles> कारण की ते ती शाळा म्हणजे एक खालची जागा सगळी ओली राहायची, सारवलेली.
हां, हां. हं, हं.
मग आम्ही सोमवारी जायचे.
हां, हां, हां.
हां, तर अशा प्रकारचा आमचा तो हां, तर प्राथमिक शाळामध्ये मी चौथ्या वर्गात असताना केंद्रातून माझा दुसरा क्रमांक आला होता.
प्रवास होता. हं. हं. अरे वाह! अभिनंदन. हां, हां.
आणि शिवराम श्रावण कोटकर नावाचे शिक्षक होते मला.
हं. हां, हां. हां, हां.
हां, ते मला खूप लाईक करायचे.
हं.
<clears throat> आणि त्याच्यानंतर मग एकोणीसशे एकसष्टला मी नेहरू विद्यालय चारगाव बुजुर्ग इथे पाचव्या वर्गामध्ये ॲडमिशन घेतली आणि तिथे आठव्या वर्गापर्यंत ॲडमिशन म्हणजे तिथे शिक्षण झालं.
हां, हां. हां, हां. हां, हां.
मग तिथे नववा दहावा वर्ग काही नव्हता तेव्हा.
हं.
पण मी त्यावर्षी म्हणजे एकोणीसशे पासष्ट सहासष्टच्या पिरियडमध्ये मग ही शाळा सोडून दिली.
हं.
मग तिथे हेडमास्तर विल खटी नावाचे होते. ते म्हणे, अरे म्हणे आता आपल्याला मंजुरी मिळाली आहे, नववा आणि दहावा वर्ग इथेच होणार आहे, तू काही जाऊ नको.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
तर मी निर्णय घेतला की नाही, आपण वरोऱ्याला जाऊन शिक शिक्षण घेतलं पाहिजे.
हं, हं.
म्हणून <clears throat> Warora येथे चंद्रपूर रोडवर नेताजी हायस्कूल होतं तेव्हा, आताही आहे.
हां, हां. हां, हां.
तर ते बहुउद्देशीय होतं.
हं, हं.
तर त्या ठिकाणी म्हणजे तेव्हा अकरावा हायर होता तिथे.
हां, हां.
तर तिथे मी ॲडमिशन घेतली
हं, हं.
नवव्या वर्गामध्ये.
हां, हां.
आणि नवव्या वर्गात मग नवव्या वर्गातून मग दहाव्या वर्गात गेलो.
हं. हां, हां.
तर माझे जे मित्र होते, म्हणजे पाच सहा मित्र जे होते, तर त्यांनी आपले नावं काढून टाकले आणि लोकमान्य विद्यालय वरोरा इथे त्यांनी ॲडमिशन घेतली.
हं, हं.
मी म्हटलं काहून असं का केलं बा?
बरं. हां, हां.
अरे म्हणे लवकर आपल्याला कॉलेजला जायचं आहे. इथं म्हणे चला आता दहावा मग अकरावा हां आणि नंतर कॉलेज.
हं. हं.
तर म्हणे की आता एक वर्ष गेलं की आपण कॉलेजला जाऊ.
हो, हो, हो.
मग त्या मित्राच्या बरोबर मग मी त्या कॉलेजला गेलो.
हं.
म्हणजे म्हणजे त्या लोकमान्य टिळकला ॲडमिशन घेतली.
हां, हां.
मग सदुसष्टमध्ये मी मॅट्रिक झालो आणि मॅट्रिक झाल्याच्यानंतर सदुसष्ट अडुसष्टच्या वर्षात मी आनंद निकेतन आनंदवन ॲग्रिकल्चर कॉलेजला ॲडमिशन घेतली.
हं. हं.
तर ॲग्रिकल्चर कॉलेजला ॲडमिशन घे घेण्याविषयीचं कारण असं की माझ्या आमच्याकडे शेती होती आणि शेतीचा जरा मुलाकडे जे जास्त लढा होता.
हां. हां, हां. हो, हो.
आणि अजून दुसरं अडचण की मला माझं गणित कच्चं होतं.
हां, हां. बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्ही शेतीकडे.
<laughs>
हां, हां. हं.
गणित जरी कच्चं होतं परंतु मला आर्ट किंवा कॉमर्सकडे माझा ओढा नव्हता.
हं.
सायन्स पाहिजे, फिजिक्स केमिस्ट्री पाहिजे असं.
हां. हं.
तर त्यावेळेला आम्ही असं मग तिथे पार्ट वन म्हणजे सुरुवातीला प्री युनिव्हर्सिटी आणि प्री युनिव्हर्सिटीच्या नंतर पार्ट वन.
हां. हां, हां. हं.
तर असं शिकत असताना त्यावेळेला नवीन कोर्स म्हणून आला ट्रायमेस्टर सिस्टीम, म्हणजे दर तीन महिन्यांना परीक्षा, ती दर तीन महिन्याचं सिलेबस असं राहायचं.
हां, हां. हां, हां. हां, हां.
तर मी त्या पहिल्या वर्षी बॉटनी वनस्पतीशास्त्रामध्ये चार मार्काने नापास झालो.
हं. हं, हं.
आता तेव्हा काही असं एटीकेटी नव्हते तेव्हा, तेव्हा पूर्ण विषयात पूर्ण मार्काने पास व्हावं लागे.
हां, हां. हां, हां, हां. पास व्हावं लागायचं.
तर नापास झालो. नापास झाल्याच्यानंतर पुन्हा पुन्हा रिॲडमिशन घेतली.
हं, हं.
रिॲडमिशन घेतल्याच्यानंतर आता ह्या आमचा ओल्ड कोर्स होता आणि न्यू कोर्स आला ट्रायमेस्टर सिस्टीम.
हं. हां, हां.
तर मग मला असं वाटलं की ह्या ओल्ड कोर्स मधातच जर बंद झाला तर मग कसं करावं, म्हणून मग न्यू कोर्स घेतला.
हां. हां, हां.
आता न्यू कोर्सची सिस्टीम समजायलाच, ते सिलेबस समजायला दर तीन महिन्याला परीक्षा, दर तीन महिन्याला ते वेगवेगळं असं, तर त्याच्यात एक वर्ष वाया गेलं.
हं. हां, हां. हं. हां, हां.
मग माझे मित्र, <clears throat> माझे काही मित्र मग त्या वरोरावरून काही एक अकोल्याला गेले, काही नागपूरला गेले, काही अमरावतीला गेले.
हां. हां.
तर मग मी अमरावतीला गेलो. मग श्री शिवाजी ॲग्रिकल्चर कॉलेज अमरावती इथे तिथे ॲडमिशन घेतली आणि एकोणीसशे सत्तर एकाहत्तरमध्ये हां तिथे ॲडमिशन घेतली.
हं. हां, हां.
आणि तिथे शिकत असताना आता त्यावेळेला माझ्या आमच्याकडे सत्तेचाळीस एकर जमीन होती.
हां, हां. बापरे!
हां हां.
भरपूर होती. हां, हां.
तर माझ्या वडिलांना असं वाटे की हा पोरगा शिकला आणि जर शाळेत म्हणजे नोकरीला गेला तर आपली शेतीवाडी का कोण पाहिल.
हां. हां, बरोबर आहे.
आणि माझे वडील व्यापारी माइंडचे होते, व्यापार करायचे, म्हणजे आपल्या तांदळाचा आणि मिरचीचा व्याप व्यापार करायचे आणि नागपूरला आणून विकायचे.
हां, हां. हां, हां.
नागपूरला बगडगंजला तांदूळ विकायचे आणि सक्करदराला त्यावेळेला मिरची बाजार असायची, ते मला सोबत आणायचे आणि मी यायचा हां लहान असताना.
हां, हां. हं, हं, हं.
त्याच्यामुळे तो सक्करदराचा मिरची बाजार मला माहीत आहे. <chuckles> हां.
हं, बरोबर आहे. तर ते काय आहे?
आणि कॉलेज झाल्याच्यानंतर
हां, हां.
ते क कॉलेजमध्ये असतानाच माझ्या वडिलाला असं जेव्हा वाटलं की हा नोकरीला निघून जाईल, आपल्या शेतीचं कसं होईल, म्हणून माझ्या वडिलांनी मला माझ्या गैरहजेरीमध्येच एक पोरगी पाहून टाकली.
हं. हां, हां.
वडसा देसाई यांच्या जवळ कुरुड आहे, तिथल्या मेसरामची, आणि सगाई करून टाकली.
हां, हां. हां, हां. अरे वाह, वाह, वाह!
<laughs> हां.
हं, हं. बरोबर आहे. तर जो आपण.
हं.